तर हाय गाईज, आमचा आमचा जो कूलरच्या खालचा ट्रे आहे ना तो खूपच गंजला होता. त्यामुळे तो ठीक करण्यासाठी आम्ही आणि मम्मीने एक जुगाड लावलेला आहे. तर सर्वात पहिले पण खालच्या ट्रेला ओलं करून घ्यायचं आहे.
ट्रेमध्ये आपण पाणी ओतून बघूयात कोठून म्हणजे पाणी कसं गळतंय कोठून कोठून, मग त्यानुसार आपण ते व्यवस्थित रिपेअर करून घेणार आहोत.
हां,
तर बऱ्याच ठिकाणी हा ट्रे काय झालेला आहे, गंजलेला आहे.
गळाच आहे.
आणि पाहताय तुम्ही बघा किती मोठी धार लागलेली आहे पाण्याची. आणि त्यामुळे आपल्या ट्रेमधून पाणी गळत असल्यामुळं आपला कूलर काय व्हायला होता, बंदच राहत होता. त्यामुळे आम्ही आज हा जुगाड करणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकताय हा कूलर आहे ना तो दोन हजार सोळा साली आम्ही घेतलेला होता, तेव्हापासून आम्ही हा वापरात आणलेला आहे. पण सध्या आत्ता नवीन ट्रेंडिंगला ह्या हा जो काही ट्रे आहे ना पत्र्याचा, जो पत्र्याचा आहे तो आत्ता सध्या प्लॅस्टिकचा येतो आहे. आणि या ठिकाणी मी वाळू ठेवलेला आहे सुकायला. आता तो सुकल्यानंतर आम्ही घेतलेला आहे आणि त्यासाठी आम्ही हे प्लॅस्टिक स्टिक वापरलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही आम्ही एकदा एक्झिबिशन भरलेलं होतं त्या ठिकाणाहून घेतलेली होती आणि ही बऱ्याच ठिकाणी आपणाला वापरात येते. आता तुम्ही पाहू शकताय मी ज्या ज्या ठिकाणी असं ट्रेला गंज पकडला आहे किंवा असं वेज असल्यासारखं किंवा ज्या ठिकाणाहून गळू शकतं शकेल पाणी अशा ठिकाणी मी चिटकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी वाटते त्या ठिकाणी चिटकवून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी त्यासाठी आरतीचा वापर केलेला आहे, कारण की पटकन आपल्याला काय होतंय स्टिक गरम करायला सोपं जातं आणि तिथल्या तिथं ते चिटकवण्यासाठीही बरं पडतं. पाहू शकताय तुम्ही बऱ्याच ठिकाणी मी चारही कोपरे, सध्या ट्रेचा एकच कोपरा गळत होता, परंतु मी काय केलेलं आहे चारही कोपऱ्यामध्ये काय केलेलं आहे स्टिकने ते चिटकवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय. तसंच जास्त गंजलेल्या ठिकाणी पण मी चिटकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे मैत्रिणी लगेच जाम पकडलं जाते, कारण की पाच मिनिटात तर हे सुकलं जाते, त्यामुळं असं टेन्शन पण नाही आहे. फक्त खबरदारी एवढीच की व्यवस्थित काळजीपूर्वक हे आपणाला चिटकवताना चिटकवायचं आहे, कारण की हे हे जर आपल्या हाताला किंवा इतर ठिकाणी जर लागलं तर हे आपल्याला खूप पोळू शकतं. त्यामुळे आपण घेताना काळजीपूर्वकच हे काळजी घेऊनच हे स्टिकनं चिटकवायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय तरी मध्ये मध्ये श्रिया काय करते, हात घालते, मम्मी इथं लाव तिथं लाव. तरी मी मध्येच तिला ओरडलेले आहे की बाळा पोळल म्हणून, परंतु लेकरं आहेत शेवटी, ते ऐकत तर मुळीच नाहीत ना. त्यांना पण मध्ये मध्ये मम्मीसारखी कामं करावी वाटतात. छोटी छोटी कामं त्यांना नको वाटतात, पण मम्मीसारखी कामं करायला त्यांना खूप मजा वाटते. त्यांना वाटत असेल की मम्मीसारखी कामे का आपल्याला करू देत नाहीत. बघा तुम्ही कितीदा तिनं हात घातलेला आहे मध्ये मध्ये. आता तुम्हाला या ठिकाणी ट्रेला एक मोठं वेज आहे तो का ते दाखवते, ॲरो केलेला आहे दाखवलेला आहे बघा गोल सर्कलमध्ये. ते खूप मोठं वेज होतं, तिथं पण आम्ही आता चिटकवून घेतलेला आहे आणि आता आपण पाणी ओतून पाहतोय ट्रेमध्ये. तुम्ही पाहू शकता आता ट्रे आपला कुठूनही कशाही प्रकारे गळत नाही आहे. तर आता आता आपलं कूलर हे वापरासाठी तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.